नमस्कार, मी प्रतिनिधी भीमराव turukmare, Bahujan Hitay Live आपण पाहत आहात. भारिप बहुजन महासंघाचे बीडचे कोषाध्यक्ष डॉक्टर नितीन वंजारे साहेब यांनी संपूर्ण बहुजनांचे प्रबोधन करणाऱ्या नेत्या माननीय सुषमाताई अंधारे यांना फोन करून तुम्ही प्रबोधन करणाऱ्या भीमाच्या लेखी राष्ट्रवादीच्या स्टेजवर बीडमधील महाआघाडीच्या कार्यक्रमामध्ये शरद पवार साहेबांच्या स्टेजवर जाऊन भाषण केले. त्यावेळी नितीन वंजारे यांना ताईंनी बहुजन वंचित आघाडीत तुम्ही का येत नाहीत त्यावर खणखणीत प्रत्युत्तर म्हणून त्यांनी दिलेले आहे. ही व्हिडिओ संपूर्ण सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होत आहे. आपण त्यासंबंधी आपण जाणून घेण्यासाठी ही या ठिकाणी कॉल आपण जाणून घेत आहोत. पाहूया एक रिपोर्ट.
हॅलो,
ताई साहेब जय भीम. डॉक्टर जितीन वंजारे बोलते बीडवरून.
डॉक्टर नितीन वंजारे. हा बोला ना. जय भीम, जय भीम.
जितीन वंजारे. हा,
जितेन अंधारे,
वंजारे डॉक्टर जितीन वंजारे, बीड.
वंजारे. हा हा हा, बोला बोला बोला, सॉरी बोला. काय सगळा गोंधळ येतोय.
हा, काही नाही ताई साहेब, तुम्हाला फोन लावला होता मागं.
बर,
तुमचे विचार एवढे आम्ही ऐकतो, आम्ही एकदम हे आहेत, परंतु आम्हाला एक खंत वाटली मॅडम की तुम्ही म्हणजे राष्ट्रवादीच्या स्टेजवर नसायला पाहिजे होते, असं आमचं वैयक्तिक मत होतं.
कशाची? अहो एक लक्षात घ्या, ऐका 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 ऐका, मी त्याच्यावर रिॲक्शन याच्यासाठी दिली नाही की कुठं शेंबड्या लोकांच्या नादाला लागावं म्हटलं. जेव्हा कधी माझ्याबद्दल दस्तूर खुद्द खासदार रामदास आठवले किंवा बाळासाहेब किंवा कवाडे बोलतील, मी त्यावर त्याच्यावर उत्तर द्यावे म्हटलं.
हां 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 हां
मी जाणीवपूर्वक या सगळ्यांवर उत्तर देणं टाळलं.
बरोबर.
अहो माझा काय काँग्रेसमध्ये प्रवेश झालाय का?
हां
माझा काय राष्ट्रवादीत प्रवेश झालाय का?
नाही,
तो स्टेज एक गोष्ट तर तो स्टेज होता महाआघाडीचा.
हो हो नाही, बरोबर. हां हां
आणि महाआघाडीच्या स्टेजवर तिथं गवई होते, तिथे खरात होते, तिथे कवाडे होते.
बरोबर.
ठीक आहे.
हम्म, हम्म.
दुसरी महत्वाची गोष्ट की आमचे लोकलचे संबंध असतात. मी मूळची परळीची राहणारी आहे.
हां बरोबर
माझा भाऊ नगरपालिकेत काम करतो.
बरोबर
आपली 10 वेळा इथं पोलीस स्टेशनला काम पडतात. त्यांनी त्याच्या आधी आम्हाला पंकजा मुंडेंनी सामुदायिक विवाह सोहळ्याच्या कार्यक्रमाला बोलावलं, त्याही कार्यक्रमाला होते.
बरोबर. हां,
ठीक आहे.
नाही नाही, मग आमचं काय मत होतं माहिती आहे का, एक आंबेडकरी अभ्यासू आणि राज्यघटनेचा सगळ्यात जास्त अभ्यास असणारी एक आमची भगिनी, जेव्हा समजा आता बाळासाहेबांची जेव्हा सभा आहे समजा किंवा हे आहे, म्हणजे आम्हाला तुमचे एवढे विचार आवडतात, आज राज्यघटना काय आहे आणि काय नाही तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम ताईसाहेब तुम्ही केलेलं आहे.
तर नाही नाही, माझी मी हा हा
मग आमच्याकडून अशी तुमच्याकडून अशी आमची अपेक्षा होती की बाबा तुम्ही आमच्या स्टेजला समजा सभेला तर मला आमच्या हां हां
मग तुमच्या स्टेजवर तुम्ही बोलवा. ऐका ऐका, मी काय म्हणते, तुम्ही नुसतं तुमच्या स्टेजवर नका, तुमच्या स्टेजवर तुम्ही बोलवा. तुम्ही तुमच्या स्टेजवर बोलवल्यावर मी तुम्हाला कशाला नाही म्हणेल.
मला मी त्या भाषणातही क्लिअर केलं की बाबा मी काही तुमच्या राजकारणातली मुलगी नाही, मला काही तुमच्या राजकारणाशी घेणं देणं नाही.
हा हा बरोबर बरोबर.
कुणाच्या स्टेजवर आलं तर. आणि मी तर उलट लाख वेळा म्हटलं की माझी आणि बाळासाहेबांची कुणीही भेट घालून द्यावी,
बरोबर. मी भारिप बहुजन महासंघाचा जिल्हा कोषाध्यक्ष आहे बीडचा.
आमचा काहीच प्रॉब्लेम नाहीये. हो बाबा, सगळं ठीक आहे, परंतु मला काय म्हणायचंय, प्रत्येकाने समजा असं आपण गृहीत धरू किंवा शरद पवारांनी जे केलं ते मुद्दाम जाणीवपूर्वक केलं असं आपण एका मिनिटासाठी गृहीत धरू, ठीक आहे.
मी तुमच्या प्रत्येक पोस्टचा समर्थन करतो. मी तुम्हाला फोन हा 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 हा
पण जर शरद पवारांसारखा एक माणूस जर सुषमा अंधारेसारख्या अत्यंत महाराष्ट्रातल्या एका चळवळीतल्या मिडल क्लास असणाऱ्या सामान्य मुलीला तिथे बोलावत आहे स्टेजवर, तर हीच गोष्ट भारिप बहुजन महासंघ किंवा वंचित आघाडीतला कुणीही नेता का करत नाही?
हम्म हम्म हम्म
बोलवावं त्यांनी. आम्ही नाही आलं तर मग पुन्हा आम्हाला दोष द्यावा, का बोलावलं जात नाही? इनफॅक्ट आमचं असं म्हणणं आहे की बघा, तुम्ही नुसतं समजा सुषमा अंधारे स्टेजवर गेली म्हणून एवढा गहजब करताय, संपूर्ण हयात राष्ट्रवादीत घालवलेले लक्ष्मण माने आहेत ना तुमच्या सोबत, त्याच्याबद्दल काय बोलणार आहात तुम्ही?
हम्म हम्म हा हा हो हो आहेत ना, बरोबर आहे.
काय बोलणार आहात त्याच्यावरती तुम्ही? बरं, दुसरं असं की काँग्रेसमध्ये काम केलेले मोरे आहेत, भाजपमध्ये का
नाही नाही नाही, मला ते नाही म्हणायचं. आता सध्या ऐका ऐका ऐका, राजकारणामध्ये सध्या बाळासाहेब आंबेडकर आतापर्यंत दलित चळवळीला असा चेहरा नव्हता, हे तुम्हालाही माहित आहे. दलित चळवळी आतापर्यंत कशा कुठं संपवल्यात हे तुम्हाला माहित आहे.
तो मुद्दाच नाही. मला काय म्हणायचंय, तुम्ही राष्ट्रवादी
आणि तुमच्या भाषणात सुद्धा आहे वैयक्तिक की बाबा दलित चळवळी आतापर्यंत तुमचं स्वतःचं भाष्य आहे की आंबेडकरी चळवळीला बाबासाहेब आंबेडकरांनंतर कुठं दिशा आणि दशा दिसत नाहीये, दिशा दिसत नाही.
नाही नाही, बाबासाहेबांच्या नंतर मान्यवर कांशीरामांनी ती दशा दिली, हे ती दिशा दिली, हे आम्ही मान्य करतो आणि हे आम्ही लाख ठिकाणी मानतो की बाबासाहेबांच्या नंतर जर ते कंट्रीब्युशन अण्णाला कोणाच्या रूपात दिसतं तर ते मान्यवर कांशीरामजींच्या रूपात दिसतं, हे आम्ही लाख वेळा मानलेलं आहे.
मग असं असताना तुम्ही एवढे बरोबर बरोबर बरोबर. पण बरं, कांशीरामजींच्या त्यांची हयात संपली आता, त्याच्यानंतर तुम्हाला असं दिसत नाही का की बाळासाहेबांच्या माध्यमातून बाबासाहेबांची चळवळ जिवंत आपण ठेवू शकतो, असं दिसत नाही का? असं मला तुम्हाला एक सहज प्रश्न विचारायचा.
आशा करूया आपण तशी अपेक्षा करूया अजून.
हा, मग आमची अशी म्हणजे भोळ्या भाबड्या जनतेची आमची अशी अपेक्षा आहे की आमच्या भगिनींनी आमच्या सोबत यावं, आमच्या सोबत राहावं.
हा, ऐका ऐका,
राष्ट्रवादीवरती शरद पवारांवरती तुम्ही एकदम तुफान हे एकदम भाष्य केलेलं आहे नामांतराची.
ती मतं माझी अजूनही आहेत.
हा हा,
ऐका ऐका, ती मतं माझी अजूनही आहेत, ती मतं बदलणार नाहीत. एखाद्या स्टेजवर गेल्यानं तुमची मतं बदलत नसतात.
मग आम्हाला धक्का बसला, अक्षरशः शपथ सांगतो, त्या धक्का बसला की मॅडम तुम्ही म्हणजे हा हा हम्म हम्म
नाही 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 नाही, धक्का बसण्याचं काही कारण आहे, लक्षात घ्या. ऐका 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 ऐका, तुम्हाला धक्का बसायचं काही कारण आहे? धक्का कधी बसावा? जर मी राष्ट्रवादीत किंवा काँग्रेसमध्ये प्रवेश केला तर.
हम्म
तुम्हाला धक्का कधी बसावा?
बरोबर
जर मी महाआघाडीमध्ये प्रवेश केला तर.
बरोबर.
मी एखाद्या स्टेजवर जाणं, युवा संसदच्या दिवशी मी आणि नीलमताई गोरे एका स्टेजवर होतो, म्हणजे काय मी काही शिवसेनेत प्रवेश केला का?
मॅडम ऐका ऐका ऐका, तुम्ही एकट्या एकट्या
माझ्या वाढदिवसाच्या दिवशी स्टेजवर माझ्यासोबत एका बाजूला आमदार, शिवसेनेचे आमदार सिरसाट आणि दुसऱ्या बाजूला MIMचे आमदार इम्तियाज जलील होते. म्हणजे मी शिवसेनेत किंवा मी MIM मध्ये गेले का?
बरोबर.
असं नसतं.
तसं नाही म्हणायचं. ऐका ना, ऐका ना, आता एक ऐका ना, सुषमाताई अंधारे हे एक माणूस नाहीये.
स्टेजवर जाणे, ऐका ऐका ऐका, नाही नाही नाही, थांबा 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 थांबा, एक मिनिट.
सुषमाताई अंधारे म्हणजे आमच्यासारख्या युवा दिलांचं एकदम हृदयस्थान झालेलं आहे.
हो मला माहिती आहे, पण एक लक्षात घ्या, अहो ऐकून घ्या तुम्ही, हो तुम्ही ऐक,
आणि सुषमाताई अंधारे हे एक वैचारिक व्यक्तिमत्व आहे. म्हणजे असं दुसऱ्याकडून चूक होणं, ऐका, एक साधारण गोष्ट आहे, परंतु एक विचारवंताकडून चूक होणं हे आम्हाला अपेक्षित नाही.
झालं आता बोलून? नाही नाही, आता बोलून झालं तुमचं,
बाकी काही नाही.
आता बोलून झालं, आता बोलू मी, आता कृपा करून 2 मिनिटं त्याच्यात व्यत्यय करू नका.
हा हा, बोला बोला बोला. हा बोला.
मुद्दा क्रमांक 1, तो स्टेज राष्ट्रवादीचा नव्हता, तो स्टेज होता महाआघाडीचा आणि त्या स्टेजवर इतरही नेते होते.
हा हा हा
मुद्दा क्रमांक 2, स्थानिकचा संबंध सांभाळताना आदल्या दिवशीच्या सामुदायिक विवाह सोहळ्याला सुद्धा मी उपस्थिती लावली होती, कारण तिथे आमचीही काही लग्न होती आमच्या संबंधातली.
हा हा हा,
तर तो भाजपचा कार्यक्रम असला तरी तिथे जाणं भाग आहे आणि त्यामुळे राष्ट्रवादीचा कार्यक्रम असेल तर त्यांच्या स्टेजवर आम्हाला जाणं भाग, आमचे स्थानिकचे संबंध आहेत.
बरोबर बरोबर
याचा अर्थ असा होत नाही की माझी काँग्रेस राष्ट्रवादीबद्दल वर्षानुवर्ष मांडलेली मतं बदलतायत, अजिबात नाही. ती मतं कॉन्स्टंट तीच राहणार आहेत, ती बदलणार नाहीत.
बरोबर
ठीक आहे. मुद्दा क्रमांक 3, सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्ही आमच्या स्टेजवर का आला नाहीत?
बरोबर. हम्म हम्म हम्म
तुमच्या स्टेजवर तुम्ही कधीही निमंत्रण द्या, आम्ही तुमच्या स्टेजवर येतो, पण तुम्ही निमंत्रणच देत नाही आम्हाला.
हम्म
आमचं सोडा, तुम्ही कधी BSP ला निमंत्रण देत नाही, BRSP ला देत नाही, विजय मानकरांना देत नाही, तुम्ही कुणालाच निमंत्रण देत नाही. तुम्हाला एक वेळ राष्ट्रवादीत हयात घालवलेले लक्ष्मण माने चालतात, पण निळ्या झेंड्याचं राजकारण करणाऱ्या बहन मायावतींना तुम्ही बोलावत नाहीत. तुम्हाला भाजपचं राजकारण करणारे गोपीचंद पडळ चालतात, परंतु निळ्या झेंड्याचा अस्मिता पसरवणारे विजय मानकर चालत नाहीत. तर आम्ही त्याला काय करणार आहोत?
हम्म
आणि सगळ्यात महत्तम आणि शेवटचा मुद्दा, तुम्ही चूक केली असं जे तुमचं म्हणणं आहे ना, मला ते अजिबात वाटत नाही की चूक वगैरे काही.
हम्म.
कारण एक लोकशाहीतला एक महत्वाचा मुद्दा समजून घ्या की प्रत्येकाला अभिव्यक्तीचं आणि निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य असतं.
हा हा, बरोबर. हो.
जेव्हा बाळासाहेब भुजबळांशी बोलत असतात आणि ते सांगतात की ओके आम्ही आता युतीसाठी बोलणी करत आहोत, आम्ही आघाडीसाठी बोलत आहोत, आणि ते प्रत्येक सभेतनं जेव्हा सांगतात की शेवटपर्यंत काँग्रेसच्यासाठी आमचे दरवाजे खुले आहेत, हा, आणि ते भुजबळांशी बोलतात, पण भुजबळांशी 10 वेळा ते म्हणतात की मी नोट एक्सचेंज करायला गेलो होतो वगैरे, हे सगळं तुम्ही लोक कन्सिडर करता.
हम्म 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 हम्म. बरोबर.
म्हणजे ऐका, थांबा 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 थांबा, माझं संपलं नाही, शेवटचं वाक्य संपलं नाही माझं.
मग मॅडम मला एक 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 प्रश्न पडतो. हा हा, बोला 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 बोला. हा हा हा.
म्हणजे जेव्हा भारिप बहुजन महासंघ हा राष्ट्रवादी, एकीकडे तर तुम्हाला राष्ट्रवादीची अलर्जी आहे, पण तुम्ही काँग्रेसच्या नेत्यांशी बोलायच्या ऐवजी तुम्ही भुजबळांच्याच नेत्याशी जास्त बोलता, राष्ट्रवादीच्या नेते भुजबळांशीच जास्त बोलता, तेव्हा तुमचं ऐक, थांबा थांबा, काय OBC BBC हे सगळं झूट असतं, ते झूट असतं सगळं.
बरोबर. हम्म, हम्म. ते ओबीसी नेते आहेत म्हणून. हम्म, हम्म, हम्म,
हा, मी पण म्हणू शकते ना धनंजय मुंडे OBC नेता आहे म्हणून गेले, ते का कन्सिडर करत नाही तुम्ही?
हम्म,
धनंजय मुंडे OBC आहे, गोपीनाथ मुंडेच्या सोबत सावलीसारखं काम केलेलं आहे, ते का मान्य करत नाही तुम्ही?
हम्म,
आणि ऐका, तर काय माहितीये का, जेव्हा तुम्ही बोलता त्यावेळेला तुमची म्हणजे बोलणी असते, आणि जेव्हा कवाडे बोलतील, बहनजी बोलतील, सुरेश माने बोलतील, सुषमा अंधारे बोलतील, तेव्हा ती मात्र गद्दारी असते.
हा हा हा
हा दुटप्पीपणा फक्त बंद करा, बाकी आमचं काही म्हणणं नाही.
हा
राहिला प्रश्न की भविष्यात काय ठरवायचं, तर आम्हाला अजूनही असं वाटतं, आमच्या मनात अजूनही या अपेक्षा आहेत, आशा जिवंत आहे आमच्यामध्ये की भाजप निवडून येईल असा चुकीचा निर्णय निश्चितपणे तुम्ही लोक घेणार नाहीत.
हा
अजूनही याचा अर्थ आम्ही काँग्रेस राष्ट्रवादीचे समर्थक अजिबात नाही. आमचं तर म्हणणं आहे की हे दगड आहेत आणि ही वीट आहे, दोघं सारखेच आहेत, फक्त दगडापेक्षा विटेचा पर्याय. किंबहुना जे निखिल वागळेंनी सांगितलं, पत्र लिहून सांगितलं बिचाऱ्याने की साहेब अभिव्यक्ती स्वातंत्र्य किमान काँग्रेसच्या काळात जपलं तरी जात होतं, पत्रकार म्हणून बोलायला वाव तरी होता, भाजपच्या काळात तेही नसेल ह्याच्या, परंतु आत्ता जर झालं तर भाजप निवडूनच येईल.
हा माहिती कॉन्फरन्स घेऊन सांगितलं. बरोबर.
तर हे सगळं करण्यासाठी अजूनही काँग्रेस राष्ट्रवादी सोबत ते जुळवून घेतलं पाहिजे.
बरोबर.
किंबहुना काँग्रेस राष्ट्रवादी गेली काय जाऊ दे ते, परंतु जे राष्ट्रीय महागठबंधन आहे ज्याच्यात ममता बॅनर्जी असतील, जनता दल असेल, बहनजी असतील, हे सगळ्या लोकांनी एकत्रित आलं पाहिजे भाजप हरवायचे असेल तर.
नाही नाही, मला एक म्हणायचं, एक सेकंड फक्त. तुम्ही जे म्हणताय ऐका ना.
आणि भाजप जर तुम्हाला निवडून द्यायची असेल आणि जिंकून द्यायची असेल तर ओके, शुभेच्छा तुम्हाला. पण हे म्हणणं चुकीचं आहे तुमचं, तुम्ही या स्टेजवर का गेलात, त्या स्टेजवर का गेलात. पहिली गोष्ट व्यक्ती म्हणून ऐका, व्यक्ती म्हणून माझं स्वतःचा निर्णय स्वातंत्र्य आहे.
ऐका ऐका ऐका.
आणि दुसरी गोष्ट, मी त्या स्टेजवर गेले म्हणजे मला त्यांच्या भूमिका पटतात असं अजिबात नाही, ते स्थानिक संबंध असतात आणि मला तिथे जाण्याच्या पाठीमागे माझी वेगळी काही कारणं असू शकतात.
बरोबर आहे.
जसं भारिप बहुजन महासंघ त्यांच्याशी युती आणि आघाडीच्या संदर्भात बोलू शकतं, तसं गणराज्य चळवळ आणि इतर संघटना सुद्धा बोलू शकतात. हा अधिकार म्हणजे तुम्ही बोललात तर ती तुमची म्हणजे बोलणी, आणि आम्ही बोललो तर गद्दारी, हे कसं काय बरं?
नाही नाही, ऐका 2 मिनिट 2 मिनिट 2 मिनिट. अहो अहो बरोबर आहे, तुमचं वलही जळतंय, वाळही दुखतंय आणि आमचं काय वाळ्याला पण दुखतंय का?
हा नाही नाही, ओलही वाळही नाही.
बरोबर आहे.
तुम्ही तुमचं म्हणजे सगळंच सगळंच चालेल.
ऐका, मला एकच बोलायचे त्याच्यामध्ये. ऐका, तुमचे 4 पॉईंट संपलेले आहेत.
तुम्ही म्हणजे बोलणी करणार, तुम्ही म्हणजे दिशा देणार, तुम्ही म्हणजे आंबेडकरी चळवळीला पडलेलं स्वप्न, तुम्ही म्हणजे आंबेडकरी चळवळीचा एकदम उमदेपणा.
आता एक मिनिट एक मिनिट एक मिनिट मॅडम मॅडम मॅडम. हां, अहो ऐका, तुम्ही बोलण्यामध्ये एक नंबर आहात.
आणि आम्ही आणि तुम्ही अशा नाही थांबा थांबा, आणि तुम्ही अशा काही पद्धतीने तुम्ही ट्रोल केलं.
या बोलण्यांमुळे तुम्ही महाराष्ट्रभर गाजलेला आहेत. माझे 2 शब्द ऐकून घ्या फक्त.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, एखाद्या बाईला ट्रोल करताना काही पद्धतीने ट्रोल करावं, त्या ट्रोलला काही मर्यादा? अरे काय बोलायला लागलात, कालपर्यंत ताई होतात, आज बाई झालात. मला वाटतं ही जी भाषा आहे ना ट्रोल करणाऱ्यांची, ते तुम्ही नसाल दादा, पण ज्यांनी कोणी या पद्धतीने ट्रोल केलं, ऐका ऐका, ज्यांनी कोणी ट्रोल केलं ते कडवे आंबेडकरवादी नाही, ते भाजपाईचे भाडोत्री दलाल आहेत.
नाही नाही नाही, त्याच्या ऐका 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 ऐका.
आणि भाजप निवडून आणण्यासाठी जे भाडोत्री दलाल काम करतात ना, तेच दलाल आपल्या बहिणीबद्दल तिची भूमिका समजून न घेता तिच्याबद्दल इतक्या बेखौफपणे विधानं करू शकतात. एखादी मुलगी स्टेजवर गेली म्हणून इतका आगडबंब, एवढा पसारा करायचा, एवढी आगपाखड करायची. तुम्ही बोलता त्यावेळेला काहीच नाही, तुम्ही 10 वेळा भुजबळांना भेटता काहीच नाही, तुम्ही 10 वेळा सांगता की शेवटपर्यंत आम्हाला काँग्रेस.
ऐका, एक मिनिट एक मिनिट, माझी एक स्पष्ट भूमिका आहे तुमच्याविषयी.
हा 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 हा
ऐका ऐका, 2 मिनिट आता फक्त ऐकून घ्या. आता तुम्ही जसं म्हणलात की बाबा मला ह्यांनी बोलवलं, त्यांनी बोलवलं, मला तुम्ही मला बोलायला पाहिजे, बरोबर आहे.
हो हा
माझं एक आंबेडकरी चळवळीतला एक छोटासा कार्यकर्ता म्हणून तुम्हाला विनंती राहील की आपण आता हे स्वतःचा थोडासा म्हणजे तुमच्याविषयी नाही पण प्रत्येक आंबेडकरी चळवळीतील विचारवंतांनी, मी विचारवंत हा शब्द जाणून बुजून वापरतोय, विचारवंतांनी असं स्वतःचा थोडासा इगो किंवा हे काय असेल ते थोडासा बाजूला ठेवून मला तरी वाटतं ह्या घडीला आपण बाळासाहेबांना निशर्तपणे म्हणजे सपोर्ट करायला पाहिजे.
हा चला चला, तुमचं हे म्हणणं मान्य केलं.
मी तर तुमच्याविषयी एकही पोस्ट टाकलेली नाही.
आता माझं एक म्हणणं मान्य करता?
ऐका ऐका, तुमच्याविषयी पोस्ट एकही टाकली नाही, अशी टाकली नाही की ते जे तुम्ही म्हणलात की ते राज्यघटनेला अनुसरून नाहीये, तसं बोलणं चांगलं नाही, अभिव्यक्ती स्वातंत्र्य सगळ्याला आहे. आणि आमचं एकच मत आहे की बाबा युवकांना जे राज्यघटना आहे, जे काही ज्ञान आहे ते अत्यंत प्रभावीपणे तुम्ही त्यांच्या डोक्यामध्ये ते घातलेलं आहे.
चला, तुमचं हे सगळं म्हणणं मान्य केलं.
इव्हन वंचित वंचित वंचित
आता शेवटचं वाक्य माझं मान्य करता? तुमचं सगळं म्हणणं मान्य केलं.
हा हा
हा, आम्हाला तर युगोच नाही तो, विचारवंताला कसले आले युगो. मी तर लाख वेळा म्हटलं की सगळे एकत्र येत असतील तर बाबा तुमचे बूट मी माझ्या पदरानं पुसायला तयार आहे. गेली 15 वर्ष सांगते, आमचा पदर फाटायला आला पण कोणी एकत्र यायला तयार नाही.
हा हा
युगोचा काय प्रश्न आहे? पण तुम्ही जसं म्हटलात ना की चला बाळासाहेबांनी लीड केलं पाहिजे, सगळ्यांनी सोबत आलं पाहिजे, आपण सगळ्यांनी बिलकुल सोबत येऊया.
हा
केव्हाही, लाख वेळा लाख वेळा नाक मुठीत धरून सुषमा अंधारे व्यक्तिशः येते, व्यक्तिशः, ओके. परंतु एक आहे साहेब त्याच्यामध्ये की गेली 15 वर्ष मी जे मांडलंय ना ते मांडताना मी बाबासाहेब आणि मान्यवर कांशीरामजींनी पुढे चालवलेली एक्सपेरिमेंटल मुवमेंट मांडली आहे.
बरोबर. हा
तर जर तुम्ही बहुजन समाज पार्टीला सोबत घेणार असाल तर बिलकुल सुषमा अंधारे सुद्धा तुमच्या सोबत यायला तयार आहे. कारण मी बहुजन समाज पार्टीपेक्षा वेगळी नाही, मी मान्यवर कांशीरामजींच्या आयडिओलॉजीपेक्षा वेगळी नाही.
बरोबर.
तुम्ही केव्हाही जर तुम्हाला राष्ट्रवादीत काम करणारे लक्ष्मण माने चालत असतील आणि भाजपमध्ये काम करणारा गोपीचंद पडळकर चालत असेल तर तुम्हाला बहेनजींची अलर्जी असण्याचं काहीच कारण नाही. तुम्ही बहेनजींना घ्या, विजय मानकरांना घ्या आणि मला सांगा सुषमाताई तुम्ही फक्त सतरंजा उचलायच्या स्टेजवर सुद्धा बोलायचं नाही, आम्ही बिलकुल ते काम करू. पण तुम्ही बहेनजीला आणि विजय मानकरांना सोबत घेणार का बोला? का घेत नाही? आठवले कवाड्यांचं द्या सोडून, आम्ही आठवले कवाड्यांबद्दल बोलतच नाही. तुम्हाला आठवले कवाडे डिफॉल्टर वाटतात ना, चला द्या सोडून. तुम्ही BSP ला का सोबत घेत नाही, BRSP ला का सोबत नाही घेत नाही, विजय मानकरला का सोबत घेत नाही, सर्वदूर पसरलेल्या बामसेफला का सोबत घेत नाही, याची उत्तरं आम्हाला तुम्ही द्या. त्यांना सोबत घ्या आणि आम्हाला तुम्ही सामान्य कार्यकर्ता म्हणून वागवा, नेता म्हणून वागवू नका, सामान्य कार्यकर्ता म्हणून बस.
बरोबर.
केव्हाही हा प्रस्ताव तुम्ही मान्य करा, आम्ही सोबत आहोत तुमच्या केव्हाही. पण तुम्ही असं नाही की हे या आणि हे नाही चालणार.
बरोबर.
तुम्हाला MIM चालते, तुम्हाला राष्ट्रवादीचे नेते चालतात. कालपर्यंत 10 वेळा पक्ष बदललेला आमचा तो कोल्हापूरचा मित्र जो त्यांना हयात पतंगराव कदमांसोबत घालवली, मागची 5 वर्ष मोदी लाटेमध्ये जो भाजप सोबत राहिला, या वर्षी तुम्ही त्याला जिल्हा प्रमुखाचं पद दिलं शरद कांबळेला, तोही तुम्हाला चालतो. हा, अख्खी हयात माणसाने घालवली लक्ष्मण, अख्खी हयात ते तुम्हाला चालले. आणि जी पोरगी गणराज्य चळवळीची भूमिका मांडायला गेली, गणराज्य चळवळीची की व्यापक देशीत समोर ठेवून सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे, त्या भूमिकेसाठी तिला जर ट्रोल केलं जात असेल तर हे चमत्कारिक आहे. आम्ही अजूनही सोबत येतोय, आमच्याकडे कसलेही युगो नाहीत, आम्ही इतके मोठे नाहीत, खूप लहान आहेत. हा, पण एक नक्की, तुम्ही जर भाजप खरंच हरवायची असेल तर विरोधकांचे प्रयत्न सुद्धा प्रामाणिक असले पाहिजेत. मी काय म्हणते, काँग्रेस राष्ट्रवादीलाही चला द्या सोडून, काँग्रेस राष्ट्रवादीशी घेणं देणं नाही आपल्याला, चला काँग्रेस राष्ट्रवादी पण नाही घ्यायची सोबत, चला तुम्हाला आठवले साहेबांना नाही घ्यायचं सोबत, चला आठवले साहेबांनाही ठेवा बाजूला, घ्या तुम्ही BSP ला घ्या, BRSP ला घ्या, विजय मानकरांना घ्या, इंदिसेला घ्या, गायकवाडला घ्या, मनोज संसारेला घ्या, सुनील खोब्रागडेला घ्या, हे सगळे लोक तुम्ही सोबत घ्या, आम्ही सतरंजा टाकायची कामं करू.
हां हां.
प्रस्ताव जेव्हा कधी मान्य असेल कधी सांगा, लोटांगण घाती याची तयारी आहे. परंतु आम्ही बाबासाहेबांच्या सोबत मान्यवर कांशीरामजींचा सुद्धा जो विचार आहे तो बिलकुलच सोडू शकत नाही, हे नक्की आहे भैया. मी नंतर तुम्हाला फोन करते.